नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज भव्य दिव्य ओपनचं मैदान, स्वाभिमानी केसरी मैदान माळशिरस येथे संपन्न होत आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो आपले शंभर टक्के दिसतील. तसेच मित्रांनो, आजच्या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूरसुद्धा सकाळीच दाखल झाला आहे. आणि मित्रांनो, आज नक्कीच बकासूरचा एक टॉप पायरा आहे. तुम्ही पायरा ऐकूनसुद्धा मित्रांनो खूप खुश व्हाल, कारण पहिल्यांदाच जोडी पळते आणि ही टॉपची जोडी पळते. आणि मित्रांनो, मागच्या मैदानात आपण बघायला गेलो तर बकासूरची हार झाली होती, परंतु या मैदानात नक्कीच आपल्या सर्वांचा लाडका बकासूर शंभर टक्के मित्रांनो कमबॅक करेल. तर मित्रांनो, बकासूरचा पायरा नक्की कोणासोबत? तर मित्रांनो, विठ्ठल नानांच्या चालू सीझनमध्ये टॉपमध्ये पळणारा तेजा, विठ्ठल नानांच्या तेजासोबत मित्रांनो आज आपल्याला बकासूर पळताना दिसणार आहे. या जोडीचं समीकरण खूप चांगलं जुळून येईल, कारण तेजा पण चालू सीझनमध्ये टॉपमध्ये पळतोय. तेजा आणि बकासूर नक्कीच जोडी टॉप पळेल. तर कशी वाटले व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.